नमस्कार मंडळी, मी वैष्णव कानेकर, माझ्या Kokanchi mansa YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आज आमच्या संगमेश्वरमधील धामणी गावची ग्रामदैवता आई वरदान देवी ह्या हिच्या मंदिरात. तर मित्रांनो, आज आम्ही मंदिरात जाऊन लाकडं पाडणार आहोत. ती लाकडं मंदिरामध्ये जे जेवण बनवलं जातं, गावाचं जेवण किंवा देवीसाठी जो नैवेद्य बनवला जातो त्यासाठी ती लाकडं वापरली जातात. तर मंडळी, ही लाकडं तोडण्यासाठी आम्ही आज सर्वजण मंदिरात जाणार आहोत. तर हा बघा, हा नानू आणि हा प्रणित, बाकी सगळेजण पुढे गेलेत, तर आम्हीच पाठी राहिलोय.
नानू आलाय आमचा.
तर आम्ही आज चाललोय मंदिरामध्ये लाकडं पाडायला. तर मित्रांनो, आता आम्ही चालत चालत आंबीच्या बाटल्यावर आलो आहोत. आता इथून थोड्याच अंतरावर वरदान देवीचं मंदिर आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की इथे जी ही झाडं रस्त्याच्या बाजूला लावलेली आहेत ती कसली आहेत. तर ही झाडं आम्ही लॉकडाऊनमध्ये 1 जुलैला वृक्षारोपण दिनाच्या दिवशी गावातील सर्व मुलांनी मिळून ही गुलमोहरची झाडं लावलीत. जवळजवळ आम्ही 110च्या आसपास अशी झाडं लावली होती आम्ही. त्याच्यामधली काही काही जवळजवळ 8-10 झाडं फक्त मेली असतील, बाकी सर्व झाडं एवढी मोठी झालीत. ही झाडं आम्ही धामणी गावातील मैत्री नर्सरी हायवे आहे जो नॅशनल हायवे, त्याच्या बाजूला श्रद्धा हॉटेलच्या समोर एक मैत्री नर्सरी आहे, त्या नर्सरीतून आणली होती आणि त्यांनी आम्हाला ही झाडं फ्रीमध्ये दिली होती मंदिराकडे लावण्यासाठी. ती झाडं आज एवढी मोठी झालीत, किती छान वाटते. रस्त्याच्या बाजूला ही झाडं लावलेत. अजून या पावसामध्ये अजून खूप उंच होतील. तर मित्रांनो, तुम्हाला जर आंबा, काजू, कोकम, नारळ आणि इतर फुलझाडे जर हवी असतील तर तुम्हाला त्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही त्या नर्सरीला भेट देऊ शकता. आता पुढे इथं माणसं लाकडं गोळा करताना दिसत आहेत. आता इथून हे सगळेजण लाकडं घेऊन मंदिरामध्ये चाललेत. आता आपण मंदिराजवळ पोचलो आहोत. मंदिराकडे खाली जाण्यासाठी ह्या पायऱ्या बनवल्या आहेत. त्या पायऱ्या उतरून आपण आता मंदिरात जाऊया. हे बघा, सर्व लोक इथं लाकडं आणण्यासाठी रानात जात आहेत. काय बघा ना, हा लाकडं बांधतात तिकडं. हो, बांधून नाही झालेत ना, म्हणून घेऊन नाही आलो आम्ही. नाही.
ये ना तू कोयते म्हणून मागे.
हा कशाला आणायचा म्हणतोय आता तो?
लाकडा जमा
अर्धा ग्लास बीट न्यायचा खाली. मग
मग हा काढून कसा बोलणार?
जमा होते ना. गेल्या वर्षी पण नाही, 2 वर्षांनीच बरोबर नाही का? आता तुम्हीच नाही बरोबर.
मग आणाय सांग बोलत रे.
मारत जातोय.
अरे आपण असं खांद्यावर नाही घेऊया माडासारखं आणि मग तिथनं गाडीवर तिथनं आणायला सांग कोणाला तरी.
काल तरी बोला ना संध्याकाळचा मेडी घेऊन नसता आली ना, फोन केला असता तर.
मग तू इथं अडकला असतास.
कशाला इथं मग मेडी टाकली असते ना फटाफट. भीड नाही का मग?
सांगो वर.
सांगून पण
मरायला मेले एवढ्या रस्ते आणले दोन्ही.
चांगले घे जरा.
घट्ट काय आता खांद्यावर घ्यायला करा.
तर घट
घट कसा
आधार घ्यायला ना जास्त झुलत नको, मग इथं लागल आधी गडी तुम्ही उचलून धरा.
मग काय घेता?
हा आला ना पायथा झाली ना, जरा उचला की आम्हाला लोड नाही येणार.
तिथे का जातो हो भालेकर तुम्ही घ्या. अनुभवी नाही आहे. आले का तुम्ही घ्या.
लोक लोक भाले राहील बरोबर, भाले तुम्ही इथं थांबा.
सोडत नाही, चला.
तो तुम्ही उचलून धरा, आमचा पाय पडेल ना तेव्हा तुम्ही वर उचला, काय नाही.
काय तुम्ही फोन आमच्यापेक्षा तुम्ही ओली घ्यायची.
हा हो
नाही बरोबर बसला नाही दादा पाऊल. सरकेल ना सरकेल.
भालेकर
हा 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 त्या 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 खांद्यावर घे, त्या तिकडल्या बाहेरच्या खांद्यावर घे.
लाकडं जड किती आहे?
आणि मागे पुढे टाकायचं. हा.
तिकडे सोडायचा कोणी काही नाही सोडून सांगताय.
तू आता जरा बसतोय.
हा.
तसा हुशार आहे तो.
आवाज हा जंगलीच वाटतोय.
हा येऊ दे. हा
हा चौकात उचला रे. घ्या घ्या, हे घेऊन जा रे.
तेवढीच कामं कर. तुझा मी फोटो काढतो असं जरा काही नाकरू काढ, मी फोटो काढतो तुझा. हे चरणे बिरणे तोड.
हा आणतो.
कोयतीवाला कुठं आहे? हे काय कोयती यांच्याकडे आहे, सीताभाऊंच्याकडं.
माझी धार नाही पाजवली नाही.
वाजवली नाही
काटो काटाव काटाव करायला
बघ, काय फायदा नाही.
मोकळं झालं. दोन वरती कर.
काय चालता पण येत नाही, पाय सरकतो तो परत ना. पडा बिडायचो इकडून.
हाँ, आवाज आ रहा है आपका? हाँ, बोलिए ना, आप बोलिए.
तर मित्रांनो, हा आमचा भिकिया, तो भावादांना लाकडं तोडायला मदत करतोय.
चला चला.
हो भावादा, हा भिक्या हाताखाली बरोबर काम करतोय काय? तर चांगलं काम करत नाही तर सांगा, त्याची बदली करून टाकू.
तसा घ्यायला त्याला.
हा फोटो काढलाय त्याचा, तर चांगलं काम करत नसेल तर सांगा, त्याची बदली करून टाकू. दुसरा कोणतरी हाताखाली देऊ मग. दुसरा नको काय, भिक्या जावाय काय? असू दे असू दे मग. बघ.
भाई बरोबर गावते.
मग लाकडं फोडण्यात एक्सपर्ट आहेत. हा माणूसच नाही कोण असा लाकडं फोडणार.
ते झापड्या पण ठेवायला आहेत, मात करायला येतील ते.
प्रणीत, दमलास काय रे? दमलास? तर मित्रांनो, आजच्या दिवसात एवढी लाकडं फोडून झालेली आहेत. लाकडाचा मोठा ढीग रचलेला आहे. सर्वांनी खूप मेहनत केली.
घ्या, घाबरू नका.
तर मित्रांनो, आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. सगळे दमलेत, आता आराम करतायत आणि जेवायला बसतायत.
कुठे गेला? ए रंजा, हे मीठ वाढा. मीठ करायचा. भातात.
भातात टाक.
होय, भातात टाक. तू जेवत नाही?
गलास आहे.
हे संतोष.
पाणी दिलंय.
चल रे, बाकी हे, चल, जेवण कर.
जेवतो.